नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आयोजित किल्ला बांधणी स्पर्धा. शिवस्मारक मंडळाच्या वतीने 400 विद्यार्थी विद्यार्थ्यांना भोजनाची सोय व विटा, पाने, माती, फावडा, कुदळ आदी साहित्य उपलब्ध करून दिले. मंडळाचे सचिव गंगाधर गवसने, शंकर सोनवणे, अनिल कवडे, सिद्धेश्वर पोळ, महादेव पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव गौरी प्रकाश पाटील. मी इयत्ता नववी ज्ञानप्रबोधिनी प्रशालेतून आहे. यावर्षी आम्ही किल्ला बांधणी स्पर्धेत सहभागी झालो आहोत. शिवस्मारकतर्फे ही किल्ला बांधणी योजना राबवली जाते. यामध्ये आम्ही तोरणा किल्ला बनवला आहे. दरवर्षी शिवस्मारक किल्ला बनवण्यासाठी माती, विटा, पाट्या, खोरे असे विविध साहित्य उपलब्ध करून देतात. यामध्ये आम्ही विटा, माती, शेण या सर्व गोष्टींमधून हा किल्ला तयार केला आहे. शिवस्मारकातर्फे आम्हाला रोज दुपारी जेवण पण दिले जाते आणि आम्हाला या स्पर्धेत सहभागी करून घेतल्याबद्दल शिवस्मारक जे आमच्या सगळ्या गटातर्फे आभार मानते.
नमस्कार, माझं नाव हर्षद हनुमंत भोसले. आम्ही संगमेश्वर कॉलेजचा ग्रुप आहे. आम्ही राजगड हा किल्ला बांधतोय. हा किल्ला बांधण्यासाठी आम्ही दगड, विटा, माती, पाणी ह्या सगळ्यांचा वापर केला आहे. यावरती घरे आणि बुरुजांचे बुरुज, झेंडे, दरवाजे हे सगळे बांधायचे काम करत आहोत. हे काम करण्यासाठी आम्हाला सगळं सामान हे शिवस्मारक समितीने पुरवलेलं आहे. तसेच जेवण, पाणी या सगळ्या सुविधासुद्धा पुरवलेल्या आहेत.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.